नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या पार्ट टूमध्ये आपण महाराष्ट्रातील असे जिल्हे बघणार आहोत दोन हजार अकराच्या जनगणना आधारित असणारी त्यांची लोकसंख्या वाढ, घनता, लिंग गुणोत्तर, साक्षरता कोणत्या पहिल्या पाच जिल्ह्यात सर्वाधिक जास्त किंवा कमी आहे, असे प्रश्न परीक्षेला जिल्ह्यांचा क्रमानुसार चढता क्रम लावा किंवा उतरता क्रमानुसार ओळखा विचारली जातात. तर सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असणारे जिल्हे कोणते आहेत? पहिला कोणता जिल्हा आहे? ठाणे. मित्रांनो, पुढे जाण्याआधी हे लक्षात ठेवा, भारतात दोन हजार अकरामध्ये शेवटची जनगणना झाली. त्यानंतरची जनगणना दोन हजार एकवीसमध्ये अपेक्षित होती, परंतु कोविडमुळे सरकारने जनगणना घेणे टाळले. एक ऑगस्ट दोन हजार चौदा आधी ठाणे जिल्हा महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा होता. एक ऑगस्ट दोन हजार चौदाला ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन पालघर हा नवीन जिल्हा तयार झाला. त्यानंतर आता पुणे जिल्हा प्रथम तर ठाणे जिल्हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. नव्याने निर्मित ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या ऐंशी पॉईंट सत्तर लाख इतकी आहे. त्यामुळे आपण लोकसंख्या रिलेटेड जे काही तीन पार्ट बघणार आहोत ती आकडेवारी दोन हजार अकरा जनगणनेनुसार असेल. पुढे जाऊयात. ठाणेनंतर येतो पुणे जिल्हा, मग मुंबई उपनगर. सुरुवातीचे पहिले तीन जरी लक्षात राहिले तरी खूप आहे. त्यानंतर नाशिक, मग नागपूर. हे सगळे आहेत दोन हजार अकरा जनगणनेनुसार. सर्वात कमी लोकसंख्या असणारे जिल्हे कोणते आहे? पहिले नाव येते सिंधुदुर्गाचं, आठ लाख एकोणपन्नास हजार जवळपास इतकी लोकसंख्या आहे. त्याच्यानंतर येतो गडचिरोली, तीन नंबरला येतो जिल्हा हिंगोली. पहिले तीन लक्षात ठेवा. मग पुढच्या नंबरवर येतो वाशिम जिल्हा आणि शेवटी भंडारा जिल्हा. त्याच्यानंतर बघूया सर्वाधिक लोकसंख्या वाढीचा दर असणारे जिल्हे कोणते आहे. मित्रांनो, हा लोकसंख्या वाढीचा दर म्हणजे काय किंवा दोन हजार अकरा जनगणनेनुसार हा दर किती टक्के आहे, ही सगळी पूर्ण माहिती आपण पार्ट वनमध्ये नीट समजून घेतली आहे. पार्ट वनची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, नक्की जाऊन व्हिडिओ बघा. आपल्या प्रश्नाकडे येऊया. इथे पण पहिला जिल्हा येईल ठाणे जिल्हा. या दहा वर्षामध्ये छत्तीस टक्क्याने लोकसंख्या वाढली. दुसरा पुणे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि चौथा नंदुरबार. हा तर झाला सर्वाधिक दर. मग सर्वात कमी लोकसंख्या वाढीचा दर असणारे जिल्हे कुठले आहेत? पहिले आहे मुंबई शहर, जिथे वाढीचा दर नकारात्मक आहे, म्हणजे लोकसंख्या घटली आहे. दुसरा आहे रत्नागिरी, तिसरा सिंधुदुर्ग जिल्हा आणि मग वर्धा आणि त्यानंतर भंडारा जिल्हा. पुढे येऊयात. असं जर कधी प्रश्न विचारला गेला जास्त लोकसंख्या घनता असलेले जिल्हे कोणते, तर मुंबई उपनगर, ठाणे यापैकीच कोणीतरी एक असेल. मग आहेत का बघा. मुंबई उपनगर येतो पहिला. तिथे वीस हजार नऊशे ऐंशी लोक मुंबई उपनगरामध्ये एका चौरस किलोमीटरच्या चौकोनामध्ये राहतात, इतके लोक तिथे राहतात. त्याच्यानंतर दोन नंबरला मुंबई शहर, किती आहे घनता? एकोणीस हजार सहाशे बावन्न इतकी आहे. त्याच्यानंतर ठाणे, ज्याची घनता एक हजार एकशे सत्तावन्न आहे.
मित्रांनो, या प्रश्नामध्ये जसं की आपण बघितलं लोकसंख्येची घनता ही कोणत्या सूत्रानुसार काढली जाते किंवा यावर जिल्हा व्यतिरिक्त अजून कोणते प्रश्न विचारले जातात हे आपण पार्ट वनमध्ये सोडून घेतलेले आहे. पुढे बघूयात. लक्षात ठेवा हे आकडे, कारण परीक्षेला हे पण विचारले जाते. एक हजारच्या वरती कोणत्या जिल्ह्याची घनता आहे, त्यानंतर एक हजारच्या खाली कोणत्या जिल्ह्याची घनता आहे. पुणेची सहाशे तीन घनता आहे आणि कोल्हापूरची पाचशे चार घनता आहे. त्याच्यानंतर सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले जिल्हे कोणते? गडचिरोली जिल्हा किती आहे? चौऱ्याहत्तर घनता. त्याच्यानंतरून सिंधुदुर्गला एकशे त्रेसष्ट, त्यानंतर चंद्रपूर. ही दोन तीन नावे लक्षात ठेवा. त्यानंतर येईल रत्नागिरी जिल्हा आणि मग यवतमाळ जिल्हा. मित्रांनो, परीक्षेला असा सुद्धा प्रश्न विचारला जातो, खालील कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या घनता आणि लिंग गुणोत्तर जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे बरोबर आहे. खाली चार जिल्हे आणि त्यासमोरील घनता लिंग गुणोत्तर तुम्ही बघू शकता. त्यापैकी फर्स्ट ऑप्शनमधील ठाणेची घनता चुकीची आहे, त्यामुळे पर्यायी उत्तरामधील पहिले आणि दुसरे अपर्याय असलेले ऑप्शन रॉंग होतील. आणि आपल्या नोट्समध्ये मित्रांनो पुढचे हे तीन जिल्ह्यांची घनता लिंग गुणोत्तर लिहून घ्या. दोन हजार अकरा जनगणनेनुसार नाशिकची घनता तीनशे त्र्याण्णव आणि लिंग गुणोत्तर नऊशे चौतीस आहे. नांदेडची घनता तीनशे एकोणीस आणि लिंग गुणोत्तर नऊशे त्रेचाळीस आहे. आणि छत्रपती संभाजीनगरची घनता आहे तीनशे सहासष्ट आणि लिंग गुणोत्तर येईल नऊशे तेवीस. या माहितीवरून असे दिसून येईल की छत्रपती संभाजीनगरची लिंग गुणोत्तर हे चुकीचे आहे, म्हणून तिसरा पर्याय ब आणि क बरोबर येईल. महाराष्ट्रातील उच्च लिंग गुणोत्तर असणारे जिल्हे कोणते? लिंग गुणोत्तर म्हणजे काय? दर हजार पुरुषांमागे असणारे स्त्रियांचे प्रमाण. रत्नागिरी जिथे एक हजार एकशे बावीस लिंग गुणोत्तर आहे. आणखी पुढे बघूया. सिंधुदुर्ग जिल्हा एक हजार छत्तीस लिंग गुणोत्तर आहे. त्याच्यानंतर गोंदिया नऊशे नव्याण्णव, पुढे सातारा नऊशे अठ्ठ्याऐंशी लिंग गुणोत्तर आहे. ही तीन चार नावे लक्षात ठेवली तरी खूप आहे. आणि पाचवा येईल भंडारा जिल्हा. त्याच्यानंतर सर्वात कमी लिंग गुणोत्तर मुंबई शहरामध्ये आहे आठशे बत्तीस. पुढे मुंबई उपनगर जिथे आठशे साठ आहे. त्यानंतर येतो ठाणे. हे तीन नावे तुमच्या लक्षात राहिली पाहिजे जी नऊशेच्या खाली आहेत. पुढचे येतील पुणे आणि बीड जिल्हा. परीक्षेला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, नऊशेच्या खाली लिंग गुणोत्तर असणारे जिल्हे ओळखा. अजून यावर प्रश्न विचारण्याचा पॅटर्न कसा असू शकतो तो बघूया. दोन हजार एकच्या तुलनेत दोन हजार अकरामध्ये लिंग गुणोत्तरात सर्वाधिक वाढ कुठल्या जिल्ह्यात झाली किंवा सर्वाधिक घट झालेला जिल्हा कोणता? मुंबई शहरामध्ये सर्वाधिक वाढ झाली आहे, म्हणजे दोन हजार एकच्या तुलनेत दोन हजार अकरामध्ये कितीने वाढ झाली आहे? पंचावन्नने वाढ होऊन लिंग गुणोत्तर मुंबईचं आठशे बत्तीस झाले आहे, जसे की आपण समोरील स्क्रीनवर बघू शकतो. यावरूनच आपण एक अंदाज लावू शकतो कितीने वाढ झाली आहे, पंचावन्नने. सर्वात घट कुठे आहे? सिंधुदुर्गमध्ये, जे दोन हजार एकमध्ये लिंग गुणोत्तर होते त्याच्यामध्ये त्रेचाळीसने घट होऊन सध्या दोन हजार अकरामध्ये लिंग गुणोत्तर किती झाले आहे? एक हजार छत्तीस.
वाढ मुंबई शहरात आणि घट सिंधुदुर्ग ही दोन नावे तुमच्या लक्षात राहिली पाहिजेत विशेष करून, कारण इथे घट आणि वाढ ही खूप मोठी आहे. पंचावन्नने वाढ होणे आणि त्रेचाळीसने घट होणे. याशिवाय मित्रांनो, तुम्हाला या टॉपिकवरती असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर शहरी भागापेक्षा जास्त आहे की कमी? याचे उत्तर तुम्ही लगेच सांगू शकता. पार्ट वनमध्ये आपण ही तुलना केली तेव्हा ग्रामीण भागाचे लिंग गुणोत्तर हे जास्त होते. त्याच्यानंतर घेऊया महाराष्ट्रातील बाल लिंग गुणोत्तर. शून्य ते सहा वयोगटातील जे काही बालक बालिका आहे त्यांचे लिंग गुणोत्तर म्हणजे प्रत्येक हजार बालकांमागे बालिकांची संख्या किती आहे ते म्हणजेच बाल लिंग गुणोत्तर. सर्वाधिक बाल लिंग गुणोत्तरात कुठला जिल्हा असेल तर पहिला येतो गडचिरोली जिल्हा. नंतर बघा दोन नंबरला कोणता जिल्हा येतो, गोंदिया. ही दोन नावे लक्षात ठेवणे गरजेचेच आहे आणि त्याखाली जास्तीत जास्त चंद्रपूरपर्यंत तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतरचे जिल्हे येतील भंडारा आणि नंदुरबार. सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर असलेले जिल्हे सगळ्यांना माहिती असतीलच. बीड जिल्हा आठशे सात इतकंच बाललिंग गुणोत्तर आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे जळगाव जिल्हा आठशे बेचाळीस. जास्तीत जास्त कुठपर्यंत प्रश्न विचारला जाईल, अहिल्यानगरपर्यंत. आणि मग बुलढाणा. कधीतरी विचारलं तर हे प्रमाण विचारते आकडेवारीमधील चढता किंवा उतरत्या क्रमाने, लक्षात ठेवा. पुढच्या कन्सेप्टकडे जाऊया. महाराष्ट्राची साक्षरता. सर्वाधिक साक्षरता असणारे जिल्हे बघूया. मुंबई उपनगर, त्यानंतर येईल मुंबई शहर, मग नागपूर. ही दोन तीन नावे लक्षात राहिली तरी खूप आहे. इथे टक्केवारी विचारण्याची शक्यता जास्त असू शकते, पण कुठे तर पहिल्या नंबरवर असलेल्या मुंबई शहराबाबत. सर्वात कमी साक्षरता कुठल्या जिल्ह्याची असेल? नंदुरबार, मग येईल जालना, त्यानंतर येईल धुळे जिल्हा. प्रश्न विचारला तर इथेच विचारला जाईल नंदुरबार आणि जालनापर्यंत, तरी इथे धुळे जिल्हा हा लक्षात ठेवा जास्तीत जास्त. त्यानंतर येईल परभणी जिल्हा. परीक्षेला हा समोरील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातींची लोकसंख्या महाराष्ट्रात खालीलपैकी या जिल्ह्यात सर्वाधिक आढळते. लिहून घ्या मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीची सर्वाधिक लोकसंख्या असलेले तीन जिल्हे कुठले? पहिला आहे पुणे, त्यानंतरून नागपूर जिल्हा, तिसरा सोलापूर जिल्हा. यावरून ऑप्शन तीन मधले पुणे हे उत्तर बरोबर असेल. सर्वाधिक कमी लोकसंख्या असलेले तीन जिल्हे कुठले आहेत? पहिला आहे नंदुरबार, दुसऱ्या नंबरवर सिंधुदुर्ग जिल्हा, त्यानंतरून येतो रत्नागिरी जिल्हा. आता अनुसूचित जमातींची सर्वाधिक लोकसंख्या असलेले तीन जिल्हे बघूया दोन हजार अकरा जनगणनेनुसार. पहिला येतो ठाणे, त्यानंतर नाशिक, तिसऱ्या नंबरवर येईल नंदुरबार. सर्वाधिक कमी लोकसंख्या असलेले अनुसूचित जमातींची तीन जिल्हे कोणते? सिंधुदुर्ग, त्यानंतरून सांगली जिल्हा, त्यानंतरून रत्नागिरी जिल्हा. मित्रांनो, परीक्षेला अशा देखील फॉर्ममध्ये प्रश्न विचारला जातो. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राबद्दल कोणते वाक्य चुकीचे आहेत?
तेव्हा चार ऑप्शन खाली दिलेले असतील. त्या चार ऑप्शनपैकी बरोबर माहिती असलेली वाक्य आपल्या लक्षात असतील तेव्हाच तर आपण चुकीचे ऑप्शन कोणते आहे ते गेस करू शकतो. त्यासाठी अजून एक एक करून माहिती आपण पुढे जाऊन घेऊयात. अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून अधिकृतपणे घोषित केला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरून भारत स्वातंत्र्यानंतरची सातवी जनगणना दोन हजार अकरामध्ये झाली, जी अठराशे बहात्तर पासूनची पंधरावी राष्ट्रीय जनगणना होती. जनगणनेचे घोषवाक्य काय होते? आपली जनगणना आपले भविष्य. जनगणना आयुक्त कोण होते? सी चंद्रमौली. त्यानंतर महाराष्ट्रातील ग्रामीण नागरी लोकसंख्या आणि महत्त्वाची निरीक्षणे काय आढळून आलेली आहेत, हा समोरील प्रश्न एम पी एस सीला विचारण्यात आलेला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खाली दिलेल्या दोन जिल्ह्यांमध्ये पंधरा टक्केपेक्षा कमी लोकसंख्या शहरी भागात राहते. उत्तर येईल याचे गडचिरोली आणि सिंधुदुर्ग जिल्हा. सर्वात कमी म्हणजे जिथे नागरीकरण खूप कमी आहे. सर्वात पहिले येईल गडचिरोली, त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा आणि नंतर आहे हिंगोली जिल्हा. क्रमानुसार लक्षात ठेवा. याउलट मुंबई शहर शंभर टक्के नागरीकरण झालेले आहे. नंतर शंभर टक्के नागरीकरण झालेले आहे मुंबई उपनगर, त्यानंतरून ठाणे जिल्हा, मग नागपूर, त्यानंतरून येईल पुणे जिल्हा. महाराष्ट्रात मुंबई शहर व मुंबई उपनगर हे दोन जिल्हे शंभर टक्के नागरीकरण झालेले आहेत. हा प्रश्न एम पी एस सी प्रिलिम्सला विचारला गेलेला आहे. आन्सर कीनुसार याचे उत्तर आहे महाराष्ट्रात सर्वात जास्त स्थलांतर ग्रामीण क्षेत्राकडून ग्रामीण क्षेत्राकडे होते. यानंतर असे देखील विचारण्यात आलेले आहे की महाराष्ट्रात ग्रामीण ते ग्रामीण स्थलांतर आढळून येते, याचे कारण काय? साखर कारखान्यांचा विकास यामागचे आहे हे कारण. यानंतरचा पॉईंट पण नोट्समध्ये लिहून घ्या. महाराष्ट्र हे अशा राज्यांपैकी एक आहे जिथे दूरच्या राज्यामधून मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होत असतात लोक. महाराष्ट्रानंतरून येते उत्तर प्रदेश राज्य, त्यानंतरून येते कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश आणि शेवटी आंध्र प्रदेश. महाराष्ट्रात जिल्हा अंतर्गत स्थलांतरासाठी विवाह हे सर्वात मोठे कारण ठरले आहे. महिलांचे स्थलांतर अजूनही प्रामुख्याने लग्नामुळे होते. विवाह आणि कुटुंबासोबत स्थलांतरासाठी स्थान बदल करण्यासाठी जिल्ह्याअंतर्गत आणि आंतरजिल्हा या प्रकारांमध्ये स्त्रियांचे स्थलांतराचे प्रमाण हे पुरुषांच्या स्थलांतरापेक्षा जास्त दिसून आलेले आहे. महाराष्ट्रातील अकरा पॉईंट तेवीस कोटी लोकसंख्येपैकी पाच पॉईंट एकाहत्तर कोटी लोक स्थलांतरित झालेले आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राची जनगणना पार्ट टूमध्ये आपण आज इथेच थांबूयात आणि या जनगणना टॉपिकवरचा पार्ट वन परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून नक्की बघा. आणि जसं की मी थोड्या वेळापूर्वी बोलले, काही महत्त्वाची माहिती आपण पार्ट थ्रीमध्ये सुद्धा घेणार आहोत. लवकरच पार्ट थ्रीसुद्धा अपलोड होईल, तेव्हा जाऊन नक्की बघा. आणि आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.